बीड तालुक्यातील आंबेसावळी, घाटसावळी, बेलवाडीला पावसाने झोडपलं. बीड तालुक्यातील आंबेसावळी, घाटसावळी, बेलवाडी, पिंपळनेर शिवारात सायंकाळी झालेल्या जोरदार पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. अवघ्या 20 मिनिटात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं या भागातील नदी ओढ्यांना जोरदार पाणी आल्याचं पाहायला मिळालंय. तसेच शेतीतील माती देखील वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचं देखील नुकसान झालंय. अचानक पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडाली आहे.
काय होत्या ना आता. आपलं पहिला आलता का त्याच्यावर बात पाहिजे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.